हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत इन्स्टंट बन डोसा, तेही अगदी कमी वेळात कसा तयार करायचा ते पाहूया. इथे मी साधारण 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही ते बारीक मोठा कोणताही रवा वापरू शकता, पण जर मोठा रवा घेतला असेल तर तुम्ही नंतर तो मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता. इथं मी रव्यामध्ये ताक ओतलेलं आहे. तुमच्याकडे आंबट दही असेल किंवा ताक असेल तेही तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता हे आपण एका चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून हे ताकामध्ये आपला रवा छान मिक्स झाला पाहिजे, भिजला पाहिजे. आपण जेव्हा हे पीठ भिजवू तेव्हा ते थोडंसं सैलसर भिजवायचं आहे, कारण रवा हे ताक खूप ऑब्झर्व करून घेतो, म्हणजे ते फुगतो. त्यामुळे आपल्याला थोडंसं सैलसर ठेवायचं आहे. आणि तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आता मी इथे अजून थोडंसं ताक घेतलेलं आहे, कारण की हे बॅटर खूपच घट्ट वाटतं आहे, त्यामुळे ते थोडंसं आपण लूज करण्यासाठी मी ते थोडंसं अजून ताक घातलेलं आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा हे मिश्रण एकसारखं एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. आता मी याच्यामध्ये चिमूटभर सोडा टाकत आहे, म्हणजे जेणेकरून आपले डोसे खूप छान फ्लफी होतील, जाळीदार होतील आणि खूप स्पॉन्जी मऊसूद होतील. त्याच्यामुळे मी याच्यामध्ये सोडा टाकून त्याच्यावर थोडंसं पाणी ओतलं आहे आणि हे मिश्रण पुन्हा एकत्र एकजीव केलं आहे. आता हे मिश्रण आपण 10 ते 15 मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यामुळे आपले डोसे खूप छान मस्त जाळीदार बनतील. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. डोस्यावर खाण्यासाठी चटणी बनवण्यासाठी इथे मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. साधारण एक वाटीभर खोबरं आहे. त्यात तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तिखट मिरची घालू शकता. इथे मी 2 हिरवी मिरची घेतलेली आहे, 5-6 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि हे जेव्हा आपण वाटण करू तेव्हा त्या वाटणमध्ये आपण थोडंसं दही घालणार आहोत, जेणेकरून ही चटणी छान आंबट होईल. आता हे दही घालून हे मिश्रण मी छान मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. असं मिश्रण आपलं छान बारीक करून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून एकसारखं एकत्र हलवून घेत आहे आणि याच्यामध्ये आपण तडका घालणार आहोत. इथे मी तडका पॅन ठेवून त्यामध्ये 1 ते 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान कडक तापलं की आपण त्याच्यामध्ये बारीक मोहरी घालणार आहोत. इथे मी मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की नंतर त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि आता ही गरम गरम फोडणी आपण या चटणीवर देऊन घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता खूप छान त्याची फोडणी बसलेली आहे.
आता हे पुन्हा आपण एकत्र एकजीव मिक्स करून घेणार आहोत. ही इन्स्टंट चटणी तुम्ही लगेच कशावरही खाण्यासाठी बनवू शकता. अगदी आप्पे किंवा डोसा किंवा इडलीबरोबरही खाण्यासाठी बनवू शकता. आता त्याच पॅनमध्ये, तडका पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपलं भिजलेलं बॅटर होतं ते आपण सोडून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता. अशा पद्धतीचा तुम्ही ज्याकडे खोलगट पॅन असेल किंवा थोडीशी कढाई जरी असेल तरी त्याच्यामध्ये तुम्ही असे छोटे छोटे डोसे करून घेऊ शकता. आता याच्यावर आपण झाकण ठेवून एक छान स्टीम काढून घेणार आहोत. त्याच्यामुळे काय होते, वरची बाजू आहे ती छान भाजली जाईल. त्यामुळे याच्यावर आपण थोडंसं झाकण ठेवणार आहोत आणि अधूनमधून असं उघडून चेक करून घेणार आहोत. आता हे अजून आपलं कचलेलं नाही आहे वरचं बॅटर, त्यामुळे थोडंसं आपण फक्त याच्या कडा लूज करून घेऊन तेल सोडणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता. आणि पुन्हा हे झाकण ठेवून याची एक वाफ काढून घेणार आहोत, कारण वरचं जे बॅटर आहे ते अजून आपलं छान पचलेलं नाही किंवा शिजलेलं नाही. त्यामुळे आपण याच्यावर झाकण ठेवून अजून 1 ते 2 मिनिट वाफ काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान तयार झालेला आहे आपला बन डोसा. आणि आता हा लगेच उलटतोही. हा नंतर मी टर्न करून घेतलेला आहे. आता हा खालच्या साईडनंही आपण 1 ते 2 मिनिट छान एकसारखा भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता याच्याकडेने थोडंसं तेल सोडून आपण पुन्हा याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि 2 मिनिट वाफ काढून घेणार आहोत. त्यामुळे जो आतमध्ये आपला बन डोसा आहे तोही शिजला जाईल आणि खूप जाळीदार सॉफ्ट मस्त बनतो. हा तुम्ही अगदी नाश्त्यासाठी किंवा 4च्या सुमारास तुम्ही इव्हिनिंग स्नॅक किंवा अशा मधल्या भुकेसाठी तुम्ही खायला करू शकता. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आता राहिलेले डोसे मी असेच सर्व बनवून घेते आणि तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही इथे पाहू शकता आपला डोसा खूप छान झालेला आहे, वरून क्रिस्पी आणि आतून खूप स्पॉन्जी.